नमस्कार, ठाणे लाईव्ह मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. लोकमान्य नगर पाडा नंबर चार येथे सध्या आपण आहोत आणि नुकत्याच आता झालेल्या वर्ल्ड पॉवरलिफ्टिंग स्पर्धेमध्ये सातवा क्रमांक पटकावणाऱ्या रिओ जिमच्या ठाणेकर विरीन कौर आणि आशियाई पॉवरलिफ्टिंग स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल पटकावणाऱ्या ठाणेकर एन एल गौडा हे आपल्या सोबत आहेत. आणि महत्वाचं म्हणजे आपण जर पाहिलं तर लोकमान्य नगर येथील ही जी रिओ जिम आहे, अक्षरशः आपण बघू शकतो जागा जरी कमी असली तरी या स्पर्धकांनी येथे प्रॅक्टिस करून आपण बघू शकतो भरभरून यश प्राप्त केलेलं आहे आणि वर्ल्ड पॉवरलिफ्टिंग स्पर्धेमध्ये सातवा क्रमांक जो आहे तो यांनी पटकावलेला आहे. ठाण्याच्या शिरपेचात ही मानाचा तुरा या स्पर्धकांनी रोवलेला आहे. रिओ जिमच्या माध्यमातून मागील अनेक वर्षांपासून या संपूर्ण परिसरामध्ये राहणाऱ्या ठाणेकर मुलांना प्रशिक्षण दिलं जातं आणि आपण बघू शकतो महिलांनी आपण बघू शकतो भरभरून यश प्राप्त केलेलं आहे आणि ठाण्याच्या सुरभीचा एक मानाचा तुरा रोवलेला आहे. आपण स्पर्धकांशी संवाद साधणार आहोत. मॅम, हे स्पर्धा कशी होती? भरभरून यश प्राप्त केलेलं आहे, कसा आनंद होतोय? स्पर्धेविषयी थोडक्यात काय सांगाल?
स्पर्धा बहुत अच्छी थी, बहुत अच्छा एक्सपीरियंस मिला और बहुत अच्छा एक्सपोजर मिला. सोचा भी नहीं था कि इतना अच्छा एक्सपीरियंस था. और या मेरा पूरा प्रैक्टिस रियो जिम में हुआ.
आपका प्रॅक्टिस
Snap sir, Jitendra sir, एनेट sir sir और सबने बहुत अच्छा मेरे को बहुत अच्छा हेल्प किया और स्नैप सर ने बहुत अच्छी कोचिंग दी, उसकी वजह से काफ़ी अच्छा मैं परफॉर्म कर पाई और कॉन्फिडेंस फील हुआ मुझे.
जेव्हा तुम्हाला कळलं तुमचा सातवा क्रमांक मिळाला तेव्हा कसा आनंद झाला, किस तरह खुश हुई?
मेरे पास वर्ड्स नहीं है. जब भी मुझे ये पता चला कि मैं कहाँ से कहाँ पहुँची. एक्चुअली जब मैंने ये सोचा कि दो हज़ार इक्कीस में सबसे पहले मैंने जिम में कदम रखा था, उससे पहले मैं कभी जिम भी नहीं गई थी. और दो हज़ार चौबीस में मैंने स्टेट और नेशनल सब कवर किया. उसके बाद मुझे वर्ल्ड जाने का मौका मिला और मुझे बहुत अच्छा मार्गदर्शन मिला इनसे इनसे और स्नैप सर से, ये सर से, सबने बहुत अच्छा हेल्प किया मुझे. और जब मुझे पता चला मैं seventh, I came to the seventh place in the world, मुझे बहुत, I was overwhelmed, मेरे पास वर्ड्स नहीं है बोलने के.
खूप महिला असतात, त्यांना इंटरेस्ट असतो जिमला जाणं, परंतु त्या घाबरतात. त्यांना आपल्या ठाणे लाईव्हच्या माध्यमातून काय सांगाल?
uh, मैं एक टीचर हूँ बाय प्रोफेशन. मैं प्राइमरी बच्चों को पढ़ाती हूँ, फर्स्ट टू फोर्थ स्टैंडर्ड. और उसके बाद जब भी मैं शाम को थकती हूँ और घर आती हूँ, उसके बाद मेरी लड़ाई खुद से होती कि मैं जिम जाऊँ या नहीं जाऊँ. बट उसमें मैंने ये सोचा कि मुझे हार नहीं माननी है और मैं जीत जाती हूँ. हर दिन मैं जिम में कदम रखती हूँ और बहुत अच्छी तरह से आ, मुझे सब लोग बहुत एनकरेज करते हैं और बहुत अच्छा कर, मैं करने की कोशिश करती हूँ. और मुझे एक दिन किसी ने पूछा कि आप ये सब क्यों उठाते हो, क्यों अपना वज, इतना वजन उठाते हो, क्या ज़रूरत है, what is the use. तब मैंने बहुत सोचा कि मैं ये क्यों करती हूँ और उसका आंसर ये है, it's an anti ageing, एंटी एजिंग की तरह वो काम करता है और मुझे लाइफ के हर कदम में ये मुझे हेल्प करेगा और करता ही है. और हर औरत को, हर किसी को अपने लिए कुछ करना है तो अपने चॉइस का कुछ करना चाहिए.
सर, आपणही प्रशिक्षण दिलं, कसा आनंद होतो?
हे खूप छान आहे. नमस्कार, मी जितेंद्र सिंग ठाणेकर. हा रिओ जिममध्ये मी आलो आहे आणि याची स्थापना दोनशे सतरामध्ये केली होती. आमचे राज सर, माननीय राज सर, शरद सर आणि स्नॅप सर यांनी केली होती. ते याला आम्ही इकडे खूप ट्रेनिंग केली आणि खूप मोटिवेशन आम्हाला मिळाला. याने लोकांनी खूप एनकरेज केला आम्हाला. डिस्ट्रिक्ट केले आम्ही, डिस्ट्रिक्ट स्पर्धामध्ये पार्टिसिपेट केले आणि स्टेटमध्ये केले. आता इक्विप आणि क्लासिकमध्ये आम्ही करतात आणि इंटरनॅशनल पण आम्ही पार्टिसिपेट करूया.
नक्कीच आपण बघू शकतो भरभरून यश प्राप्त केलेलं आहे. एनेट मॅम, कसा आनंद होतोय एवढे पदक आपण प्राप्त केले?
Thank you, Thane Live, for uh, coming to Rio Gym. Uh, it's a very uh, proud feeling for me, and uh, this gym has given me a lot. Uh, चार वर्ष अगोदर मी प्रॅक्टिस सुरू केली होती uh, स्वप्नील पाटीलच्या मार्गदर्शनाने आणि राज लांजेकर, जे एशियाई पॅसिफिक चॅम्पियन आहेत आणि बेस्ट लिफ्टर ऑफ इंडिया आहेत, त्यांनी मला सुद्धा खूप सपोर्ट केले आहे. शरद यादव पण, ज्यांनी हे जिम श्री विठ्ठल क्रीडा मंडलच्या I mean असोसिएशनमध्ये केले आहे, त्यांनी पण मला खूपच सपोर्ट केले आहे. जपानमध्ये ट्वेंटी टू कंट्रीज होते, त्यात मी master one eighty four K K जीचे क्लासमध्ये मी पार्टिसिपेट केली होती. बेंचमध्ये मला गोल्ड मिळाले आणि ओव्हरऑल पॉवर लिफ्टिंगमध्ये मला सिल्वर मेडल मिळाले. तिथे जाऊन त्या प्लॅटफॉर्मवर प्रेझेंट करताना आणि नॅशनल अँथम जेव्हा वहाँ वहाँ पे प्ले हुआ, मुझे बहुत ही प्राउड फीलिंग हुआ. तो जो स्ट्रगल हुआ four years, I just want to say कि we didn't have any sponsors, so we have the capability, talent पण आहे, पण आम्हाला गव्हर्मेंटची सपोर्ट आहे. आम्हाला सपोर्ट करा. पॉवर लिफ्टिंग इंडियाचे सेक्रेटरी जे आहे, जे हेड आहे, जोसेफ सर, सरदेसाई सर, त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केले आहे. ठाणे डिस्ट्रिक्ट असोसिएशनचे हेड भोईर सर, नवनाथ सर खूप मदत केली आहे इंटरनॅशनल जाण्यासाठी. पण जे माझे कोच आहे ना, त्याने मला खूप खूपच सपोर्ट केले आहे. कठीण कठीण परिस्थितीत मला सपोर्ट केले आहे. डिस्ट्रिक्टची जे जे जर्नी ते इंटरनॅशनलपर्यंत आहे, खूप स्ट्रगल केले आहे मी चार वर्ष.
त्याच्यानंतर पुढच्या वर्षीच मला ट्वेंटी ट्वेंटी फोरमध्ये मी नॅशनल क्लिअर केली आहे. दहा डिस्ट्रिक्ट, आठ स्टेट, तीन नॅशनल आणि दोन इंटरनॅशनल चॅम्पियनशिप स्नॅप कोच स्नॅप पाटील, स्वप्नील पाटील यांच्या मार्गदर्शनाने मी या लेवलवर आली आहे. जर तुम्हाला शिकण्याचं आहे पॉवर लिफ्टिंग, ही छोटीशी ओल्ड स्कूल जिम आहे ठाणेमध्ये. Come join us at Rio and become champions. Thank you.
या रिओ जिमचे व्यवस्थापकीय प्रमोद चतुर्वेदी देखील आपल्यासोबत जोडलेत. सर, सर्वप्रथम तर खूप खूप अभिनंदन.
नमस्कार. हां,
या सर्व स्पर्धकांनी ठाण्याचं नाव मोठं केलेलं आहे, ठाण्याच्या शिरपेचात एक मानाचा तुरा रोवलेला आहे. कसा आनंद होतो आणि महत्वाचं म्हणजे रिओ जिमच्या माध्यमातून ठाणेकरांना प्रशिक्षण दिलं जातं, असे स्पर्धक घडवले जातात, याविषयी काय सांगा?
अ, नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद चतुर्वेदी ठाणेकर. आता या जन्मभूमीमध्ये आम्ही आहे, म्हणजे ह्या ठिकाणी आपण महाराष्ट्रात जन्माला आलो आहे. प्रत्येका खेळाडू किंवा एका घरातून आपण चार लोक जरी असेल ना, कोणतरी एक स्पोर्ट्स प्लेअर निघतो त्याच्यातून. आणि प्रत्येका स्पोर्ट्स प्लेअरच्या मनात एकच असतो, आपण इंडियाचं नाव, भारताचं नाव प्रदेशात जाऊन आपल्या शोल्डरवरती घेऊन उभं राहावं. म्हणजे नॅशनल, मॅमने जशी सांगितली की नॅशनल अँथम हे खूप महत्वाची गोष्ट आहे. याच्या मागे म्हणजे आपल्याला काय विषय नाही की आपण पैसे किती कमवतोय, काय करतोय, पण आपल्याला ते गर्व वाटतो की आपण इथे आहेत. म्हणजे आपले आजूबाजूला जेवढे पण लीडर्स आहेत, एकनाथ शिंदे साहेब आहे, देवेंद्र फडणवीस साहेब आहे, आपलं सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये मोदी साहेब आहे, ह्या जेवढे पण लोकांनी आपल्याला ते मार्गदर्शन दिलंय, ज्या हिशोबाने आपण ट्रेन करतो स्वतःला, जे आपले आयकॉन्स आहेत त्यांना बघून आपल्याला पण असं वाटतो काहीतरी पुढे जाऊन खूप मोठा नाव कमवू आणि आपल्या लोकांचं, आपल्या फॅमिलीचं नाव भारतात जेव्हा आपण कमवतो त्या लेवलवरती घेऊन जातो, खूप अभिमान असतो आपल्याला. म्हणजे मी माझ्याकडे दोन टायमाला खायला नसेल तरी मला चालेल, माझ्याकडे घालायला चांगले कपडे नसतील तरी मला चालेल, पण आपला अभिमान कुठे की आपण एवढं जन्म आलो आणि आपलं भारताचं नाव करतोय इंटरनॅशनल. आपण नेहमी चायना, युरोप, एशिया, जर्मनी यांचे नाव घेतो, पण आपण कुठे आहे आजच्या दिवशी? आपण हे मला या इंडस्ट्रीमध्ये येऊन चौदा वर्ष झाले. मी रिओ फिटनेसमध्ये मला ऑलमोस्ट सात वर्ष झाले यांच्याबरोबर मी ट्रेन करतोय. माझे स्वतः गुरु जे आहेत स्वप्नील पाटील आणि राज लांजेकर साहेब आहेत, ते मला ट्रेन करतायत. म्हणजे वयाने माझ्यापेक्षा छोटे आहेत ते लोक, पण आजच्या दिवशी ज्या पोझिशनवरती ते लोक उभे आहेत त्या पोझिशनमध्ये मला, मी कधी विचार करतोय मला अजून एक जन्म घ्यायला लागेल त्या पोझिशनवरती पोचायला. म्हणजे ते एवढ्या मोठ्या पोझिशनमध्ये आजच्या दिवशी ऑलमोस्ट वीस वर्ष ते लोक स्ट्रॉंगमॅन डिस्ट्रिक्ट, बारा वेळा त्यांनी स्टेट स्ट्रॉंगमॅन आणि इंडियातलं भारतातलं एक सर्वात मोठा पदक जे एशिया पॅसिफिकमध्ये ते आता एकच माणूस आहे ज्याच्याकडे ते पदक आहे, स्ट्रॉंगेस्ट मॅन.
हे सगळे लोक आपल्या आजूबाजूला आहे. आमचा मेन विषय आज आपण काय बोलतोय, का इथे आपण जमा झालोय हे बोलायला की प्रॉब्लेम कुठे आम्ही फेस करतोय, चॅलेंजेस काय आपल्याकडे. एवढे टॅलेंटेड लोक आहेत. ठाण्यात तुम्ही बघितलं तर कमीत कमी चार हजार प्लेयर्स आहेत. आपण कंपॅरिझन करायला गेलो दुसऱ्या स्पोर्टच्या माध्यमातून तर बाकीच्या स्पोर्ट्सला जसं मॅमनी सांगितलं आम्हाला काय डिफिकल्टी येतो, म्हणजे स्पॉन्सर नाही. आता मी कमवतो, मी जॉबला आहे, मॅम कमवतो, मॅम जॉबला आहे, सगळे इथे जेवढे पण लोक आहेत ते जॉबला आहे. पण प्रत्येकाच्या तयारीच्या मागे काय काय कठीण परिस्थिती आहे ते आम्हाला ते इथे सांगता येईल. तर एका मॅचच्या मागे डिस्ट्रिक्ट किंवा स्टेट याचे खर्च खूप कमी असतो, पण जेव्हा आपण नॅशनल किंवा इंटरनॅशनल सिलेक्शन नंतर आपण जातो इंटरनॅशनल बॉर्डरमध्ये, तर आपल्याला कमीत कमी सहा ते आठ लाखाची बजेट लागतं एका टायमाला. म्हणजे आता मी माझ्या हिशोबाने, ज्या हिशोबाने आपण प्रॅक्टिस करतोय, तर मी आता दोन गोष्ट बोलायला चालू करतो जिथे मी हिंदी आणि मराठी दोन्ही बोलतो. आता मला या इंडस्ट्रीमध्ये चौदा वर्ष झाले. मैं उन ऑडियंस को भी बोलना चाहता हूं कि जो आपके घर पे लोग हैं, हमारे यहाँ पे हेल्थ कल्चर नहीं है. हम हमारे घर के बच्चे जहाँ पे भी इंडस्ट्री में जाते हैं, फिटनेस में जाते हैं, तो पहला सवाल ये उठता है कि आप फिटनेस में जाके क्या करोगे, क्या ही कमा लोगे, क्या नाम करोगे. ये तो हो गई जॉब और करियर के बाद. पर एक एथलीट जिसके पीछे परिश्रम करता है, उसके पीछे जो मेहनत करता है, वो हमारे घर वाले भी नहीं समझते. सोचिए, ये कल्चर हमारे पास नहीं है. हमारे इसके पीछे कितना खून पसीना, इंजरीज बढ़ती है. जैसे कि आप देख रहे हो कि यहाँ पे हमारे जो प्लेयर्स है जो प्रैक्टिस कर रहे हैं, वो प्रैक्टिस के पीछे आपने ये तो देख लिया कि वो डिस्ट्रिक्ट कमा लिया, ब्रॉन्ज मेडल जीत गया, सिल्वर जीत लिया, गोल्ड जीत लिया, मगर उसके पीछे जो उनकी इंजरी है उसके पीछे हमारे पास कोई नहीं है. उसके लिए हमारे पास डॉक्टर्स नहीं है, उसके लिए हमारे पास कोई फैसिलिटीज नहीं है. माझं म्हणणं एकच आहे, म्हणजे स्वतः मी आता स्टेट क्लिअर करून नॅशनलला गेलो तरी मी माझ्याकडे सॅलरी आहे, मी कमवतो, तर माझ्यासाठी सोपं आहे. पण पुढच्या लेवलला काय, म्हणजे हे विचार करून माझ्याकडे पैसे नाहीत म्हणून मी पुढच्या ड्रीम जे आहेत ते बघायला बंद करू का? माझ्या झोपाच्या टायमाला ते डोक्यामध्ये येतो की मला देशातलं आपला प्रदेशाचं नाव करायचं आहे, भारतात भारताचा झेंडा आपल्याला घेऊन जायचं आहे बाहेरच्या साईडला, तर ते नको का आता बघायला? पण याच्यासाठी आम्हाला कोणाकडे जायला, म्हणजे ते मार्गदर्शन आम्ही जे बघतोय. आता माझ्याकडे ऑफिशियल हे स्टॅट्स आहे. स्टॅट्स म्हणजे आतापर्यंत जेवढे पण गव्हर्नमेंट सेंट्रल राजकारणामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटपासून स्टेट गव्हर्नमेंटला जे जे बजेट आले ते बजेट माझ्याकडे ते प्रूफ आहे. म्हणजे हे गुगल किंवा टाइम्स ऑफ इंडियामध्ये हे प्रूव्हन दिलेत सगळे, ते जे तुम्हाला सांगतो मी. दोन हजार चौदा ते दोन हजार पंधराच्या मध्ये वन टू फाय नाईन एक हजार दोनशे पंचावन्न टोटल करोड कोटी तेवढे पैसे सेंट्रल गव्हर्नमेंटमधून रिलीज झालेले. दरवर्षी दोन दोन वर्षानंतर ह्याचे बजेट वाढते. दोन हजार चौदामध्ये वन टू फाय नाईन करोड एवढे पैसे सेंट्रल गव्हर्नमेंटने रिलीज केलेले. एक तर आपल्याला महाराष्ट्रात असून म्हणजे आपल्याला डेव्हलपमेंट आपण जेव्हा बोलतो त्या डेव्हलपमेंटला नेहमी आपण बोलतो रोड डेव्हलपमेंट, मेट्रो चालू झाली, रोड चालू आहे, गार्डन बनतात, पार्क बनतात, जिमसाठी काय?
आमच्यासारखे हे जेवढे पण स्टुडंट ते जमा झाले, ह्यांच्यासारखे लोक आहे, ह्यांच्यासाठी काय? म्हणजे प्रत्येकाच्या मनात इथे जे पण रिओमध्ये स्पेशली जे लोक प्रॅक्टिस करतात, सगळ्यांच्या मनात आल्या आल्या ते येतात इथे नुसतं प्रॅक्टिस करायला. आल्या आल्या दोन दिवसात, पाच दिवसात, एका महिन्यात त्यांच्या मनात येतो मी पण खेळाडू तसा काहीतरी करू दे, माझं पण नाव होऊ दे. हे सगळ्यांचं स्वप्न आहे इथे. पैसे खिशात पैसे दोन रुपये नसेल पण स्वप्न मोठे, पण स्वप्नासाठी ते सपोर्ट पाहिजे, ते कोण देणार आम्हाला? म्हणजे आज आपण मार्गदर्शनच नाही, कोणाच्या दरवाजा बाहेर आपण जाऊन नॉक करू, कोण आम्हाला सपोर्ट करणार? घर
सरकारकडनं खेळाडूंना काय अनुदान मिळतंय का?
सरकारकडनं आता तुम्हाला एक लाईव्ह एक्झाम्पल देतो. रिसेंटली आपण मी आता बघा कोणत्याही दुसऱ्या स्पोर्ट्सची कम्पॅरिझन करत नाही. प्रत्येका स्पोर्ट्समध्ये लोक आपला मेहनत करतात, आपले जीव काढून ते लोक आपला ड्रीम खूप काही सॅक्रिफाईस करून ते लोक तिथे प्रॅक्टिस करतात. आता मी क्रिकेटची कम्पॅरिझन जरी केला, कोण नवीन क्लबमध्ये किंवा फुटबॉलमध्ये कोणतरी नवीन क्लबमध्ये आपण जरी गेलो दुसऱ्या स्पोर्ट्समध्ये, त्यांना काय ना काय एक बक्षीस किंवा कोणताही जिंकल्यानंतर एक रिकॉग्निशन आपण बोलतो ते तरी तुम्हाला भेटतो. ॲज अ स्पॉन्सर एका प्लेअरच्या मागे वीकली किंवा मंथली एक लाख रुपये तुम्हाला क्लबकडनं भेटतो, सरकारकडनं भेटतो. पॉवर लिफ्टिंग, वेट लिफ्टिंगचं नाव नाही का, आम्ही ॲथलीट्स नाव का, त्याच्यामध्ये आम्हाला काय सपोर्ट आहे? म्हणजे आम्ही स्पॉन्सर मागायला जर गेलो इंटरनॅशनल, आमच्याकडे पूर्ण आयटिनरी आहे. या आयटनरीमध्ये दिलंय एका माणसाच्या मागे किती खर्च आहे, फेडरेशन, तिकट, स्टे, कॉम्पिटिशनचे फीज, ते कपडे जे घालतायत आम्ही कॉम्पिटिशनला ते सग ते सगळ्यांचे पैसे, म्हणजे एका कॉम्पिटिशनच्या मागे जेवढे पैसे आपण टाकतोय कपडे घ्यायला त्याची किंमत तीन लाख रुपये, त्याच्यावरची जे बाकीचे पैसे ते कुठून येणार? आम्ही जमा करून एकमेकांशी आपसातच स्पॉन्सर घेऊन आम्ही पैसे घेऊन एक एक बेल्टची किंमत पंचवीस हजार आहे. विचार करा, एवढे पैसे लागतो. पण ह्याचे सपोर्ट काय? शेवटी आम्ही झेंडा घेऊन इथे भारतात येतो, परत आपल्या महाराष्ट्रात येतो, कोणतरी आम्हाला फोन करतो की या आम्ही तुम्हाला सगळ्यांच्यासमोर रिकॉग्नायझेशन देणार. पण त्याच्या मागे जे एवढे वर्ष आम्ही काढलं त्याचे व्हॅल्यू कुठे? आमच्याकडनं एकच आहे. दोन हजार चौदाला हे झालं, दोन हजार सोळा, आता हे अठरा एकोणीस जाऊ द्या, दोन हजार पंचवीस मध्ये स्पोर्ट्स गव्हर्नमेंट तीन हजार सातशे कोटी एवढे बजेट आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटला आहे. हे बजेटचा हिशोब आपल्याकडे काय नाही येतात. जेवढे पण स्कीम सेंट्रल गव्हर्नमेंटमधून निघतो, स्टेट गव्हर्नमेंटमध्ये येतो, आम्ही ॲथलीट्स आमचे अधिकार आहे की आम्हाला ते हे सगळ्यांची माहिती पाहिजे. आम्हाला ही माहिती भेटत काय नाही. आता मी एज्युकेटेड आहे, खूप कमी लोक आहेत ज्यांना ते नॉलेज आहे गुगलवरती बसून त्याच्यात ते माहिती काढायला. मला सवय गुगलवरती बसायची, नेहमी माहिती काढायची. माझी ते इंडस्ट्री, मी काम करतो. प्रत्येक ॲथलीटला ते नॉलेज नाही.
ॲज ए कोच ऑल्सो आम्ही त्यांना एकच शिक्षण देतो की स्वतःला कसा प्रिपेअर करायचा मेंटली आणि फिजिकली. हे सगळं काम आमचं आहे किंवा राजकारणाचं आहे. ते टी व्हीमध्ये येऊन आम्हाला सांगा की तुम्ही मेट्रो बांधताय, रोडचं बांधकाम चालू आहे, सगळं ठीक आहे, पण त्याच्यावरती चालणारे जेवढे लोक आहेत ते आमच्यासारखे साधारण लोक आहेत, त्यांना हे पैशांची गरज आहे. आम्हाला खेळायला प्रॅक्टिसला आमच्याकडे जागा नाही. म्हणजे आम्ही track and field normal workout करायला आम्हाला बांद्रा जायला लागतो किंवा मुंब्रा ट्रॅकला जायला लागतो. तुम्ही जाऊन तिथे त्याची कंडिशन बघा, चालायला जागा नाही, गाड्या उभ्या ट्रॅकवरती. मला प्रॅक्टिस करायला आम्हाला बँड्राला जायला लागतं. ठाण्यात एवढी जागा असून शिंदे साहेबांना एकच रिक्वेस्ट आहे, म्हणजे ठाण्यात तुम्ही आमचे लाडके लीडर आहेत, आमच्याकडे एवढे जागा आहेत, तुम्ही आम्हाला जागा द्या, आम्हाला प्रॅक्टिसला जागा द्या, आमच्यासारखे अनुभवी जेवढे पण प्लेअर आहेत त्यांच्यासाठी जागा द्या. म्हणजे प्रॅक्टिसला सुद्धा आम्हाला आमच्यासाठी जागा नाही. म्हणजे आम्ही तुम्हाला हे जागा तुम्ही बघितला आता साधारण या जागामध्ये तुम्ही बघा की पन्नास लोक जरी उभं राहिले तर प्रॅक्टिस कुठे करणार? ते एवढे हे सगळे गोष्टी जे आहेत आम्ही प्रॅक्टिस करतो, स्वतःला तयार करतो. एवढे जे याच्या जागेमध्ये तुम्हाला वर्ल्ड प्लेअर आणून देतो, तर आम्हाला काहीतरी चांगला फॅसिलिटी द्यावे, त्याच्याने आम्हाला काहीतरी विशेष करता येईल, आपल्या महाराष्ट्रासाठी करता येईल. आम्ही महाराष्ट्रातच लोक, ठाण्यातच जन्माला आलोय, एवढे वर्ष इथे काढले, मला थर्टी थ्री इयर्स झाले आज कंप्लीट. याच्यासाठी आपण जेवढं करता येईल आपल्याला होईल. आता ते बजेट आम्ही सांगितलं चार हजार कोटी, Maharashtra fund allocated fund sports border education border education sports आणि आर्ट कल्चर, त्याच्यामध्ये टोटल बजेट दोन हजार पंचवीस ला किती आलेले, एक पर्सेंट एज्युकेशन झालं. त्याच्यानंतर टाइम्स ऑफ इंडिया कोण उभे, अजितदादा पवार, सात हजार कोटी, सात हजार कोटीचं बजेट. हे बजेट आमच्यासाठी का ना वापरत? म्हणजे आम्ही आमच्या पोझिशन वरच्या लेवलला आम्हाला काय अनुभव नाही, आम्हाला काय लीड नाही, कोणाकडे जाऊन विचारायचं, म्हणजे आमच्याकडे एक रुपये सुद्धा येत नाही, आम्ही कुठे जाऊ? या सगळे म्हणजे स्ट्रगल करत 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 जेवढे पण प्लेयर्स आहेत प्रत्येका प्लेयरच्या मागे आता तुम्ही बघितला ना कमीत कमी दोनशे ते चारशे मेडल तुम्हाला बघायला भेटेल, गोल्ड मेडल. पण त्याच्यानंतर काय पुढे जाऊन आपण काय करू, हे बघा. आता त्याच्यानंतर दोन हजार पंचवीस आताचे करंट ते दोन हजार सव्वीस टाइम्स ऑफ इंडिया हे आता प्रूव्ह एव्हिडेंट आहे, तुम्ही गुगलवरती जा तुम्हाला भेटेल. पंचवीस ते सव्वीसला thirteen to fifteen percent seventeen percent परत ते ड्रॉप झाला. का? कारण की यांचे काय व्हॅल्युएशन दाखवत नाही मार्केटमध्ये. परत आम्ही तुम्ही बघायला आता आमचा अजून एक कंप्लेन आहे, आपले जे महाराष्ट्रातले स्पोर्ट्स मिनिस्टर आहेत संजय बाबूराव बनसोडे, आता ह्यांच्यासाठी आम्ही कसं जाऊ तिथे, ह्यांच्याकडे कसं जाऊ, आमच्याकडे काय मार्गदर्शनच नाही,
त्यांच्यापर्यंत पोहोचायचं
पोचायचं कसं? म्हणजे आम्ही फेडरेशनसाठी काम करतो, पण फेडरेशनचं पुढे जाणारा कोण, त्याच्यानंतर आपलं काय अर्ज जे टाकायचं. मी तर सगळ्यांना डायरेक्ट बोलतो, काहीतरी एक जी आर पास करा, आमच्यासारखे जेवढे पण स्पोर्ट्स प्लेअर त्यांच्यासाठी एक जी आर पास करा, म्हणजे काहीतरी व्हॅल्युएशन क्रेडिबिलिटी एक वाढेल, त्याच्याने आम्हाला पण वाटेल हा आम्हाला कोणतरी बघतोय. हे सगळं गोष्ट आहे. म्हणजे आम्ही ज्या पेनमध्ये सॅक्रिफाईसमध्ये एवढे गोल्ड गोल्ड पदक सगळं आणून तुम्ही इथे बघा की जेवढं गोल्ड पदक एवढे मेहनत करतात, म्हणजे स्वतः मॅम टीचर आहे, घर पण सांभाळतात, त्याच्यानंतर स्वतःला बघतात, त्याच्यानंतर मोटिवेशनसाठी लोकांना सांगतात, म्हणजे फिमेलसाठी स्पेशली. म्हणजे एवढा खेळाडू आहे तुमच्या आजूबाजूला आहे. आजच्या दिवशी मी एक सांगतो, आम्हाला तरी जाऊन जाऊ द्या. आपण जेव्हा बोलतो जेंडर इक्वलिटी, जेंडर इक्वलिटीमध्ये मेनला तरी तुम्ही साईडला ठेवा, फिमेल लोकांना काहीतरी सपोर्ट करा. म्हणजे एवढा भारतात किंवा आपल्या ठाण्यामध्ये पण महाराष्ट्रातला तुम्ही बघितला तर एवढे फिमेल्स आहे आजच्या दिवशी टॅलेंटेड, त्यांना तरी सपोर्ट करा. शंभरपैकी पन्नास लोकांना जरी तुम्ही सपोर्ट केला ना, बघा तुम्ही किती लोक एक घर सोडून दुसऱ्या घरमध्ये किती टॅलेंटेड लोक तुम्हाला भेटेल. आर्ट्समध्ये, कल्चरमध्ये, डान्समध्ये, कल्चर फेस्टमध्ये, स्पोर्ट्समध्ये आमच्याकडे टॅलेंट आहे साहेब, आम्हाला नुसतं सपोर्ट पाहिजे. तुमचे सपोर्ट असेल आपण कुठून कुठे जाऊ.
नक्कीच आपण पाहिलं त्यांनी व्यथा जी ज्या ज्या अडचणींचा सामना सर्व स्पर्धकांना करावा लागतो तीही व्यथा त्यांनी ठाणे लाईव्हच्या समोर मांडलेली आहे. आणि आपण पाहिलं तर ही जिम जरी छोटीशी असली तरी या छोट्याशा जिममधून अक्षरशः वर्ल्ड चॅम्पियन जे आहे ते रिओ जिमच्या माध्यमातून निर्माण झालेले आहेत. आणि आपण पाहू शकतो या ठिकाणीही त्यांचे मेडल्स आहेत, त्यांनी जे जे आजपर्यंत पदकं जिंकलेले आहेत ती पदकं आपल्याला पाहायला मिळत आहेत. सन्मान चिन्ह त्यांना मिळालेले ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. संपूर्ण इथे जर आपण पाहिलं तर या सुंदर सुंदर आकर्षक ट्रॉफीज या स्पर्धकांनी, रिओ जिमच्या स्पर्धकांनी जे जे पटकावलेले आहे ते आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. आणि आताच आपण वर्ल्ड पॉवरलिफ्टिंग स्पर्धेत सातवा क्रमांक पटकावणाऱ्या रिओ जिमच्या ठाणेकर विरीन कौर आणि आशियाई पॉवरलिफ्टिंग स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल पटकावणाऱ्या ठाणेकर एनेट गौडा यांच्यासोबत संवाद साधलेला आहे आणि रिओ जिमच्या माध्यमातून त्यांना हे प्रशिक्षण जे आहे ते देण्यात येत असतं. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.